नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. राज्याचा अर्थसंकल्प लवकरच सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी आर्थिक पाहणी अहवाल जाहीर केला जातो आणि तो एका अर्थाने समाधानकारक आहे तो कृषी क्षेत्रात. गतवर्षी म्हणजे 2023-24 त्या कालावधीत कृषी विकासाचा दर हा 3.3% होता, तो निचांकी दर होता. पण 24-25 या आर्थिक वर्षामध्ये कृषी क्षेत्रातल्या विकास दरामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. 3.3 वरनं 8.7% अशी ती विक्रमी वाढ आहे. ह्याचं कारण गतवर्षी पडलेला पाऊस, वार्षिक सरासरीच्या 116% पाऊस झाला, त्यामुळे खरीपाचं क्षेत्र हे 0.6% वाढलं, रब्बीचं क्षेत्र हे 7% वाढलं आणि उन्हाळी हंगामामध्ये देखील उन्हाळी हंगाम घेणाऱ्यांची संख्या वाढली. परिणामी एकूण कृषीच्या विकासामध्ये उत्पादनात वाढ झाली. आता ही उत्पादनातली वाढ जी आहे ना, ते पूर्वीच्या गतवर्षीच्या तुलनेमध्ये म्हणजे दुष्काळ आणि सुकाळ, चांगला काळ, पावसाळा चांगला असला यातला काय फरक असतो हे कृषी विकास दरा क्षेत्रामध्ये एकदम दुपटीपेक्षा अधिक जी वाढ झाली आहे ती दिसून आली. आता मुद्दा हा आहे, खरं तर हे जाहीर करायला पाहिजे की या सगळ्या कालावधीमध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न किती वाढलं, उत्पादन वाढलं पण उत्पन्न किती वाढलं, शेतीमालाला मिळणारा जो भाव आहे त्याची काय अवस्था आहे, या पण बाबी जाहीर करायला हव्या होत्या. त्या जर जाहीर झाल्या असत्या तर विकास दर हा कसा फुगीर आहे आणि शेतकऱ्याच्या पदरात काही कसं पडत नाही हे पण समोर आलं असतं. कसं आहे की तेलबियाच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे. एकूण सोयाबीन असेल, बाकी रब्बी हंगामातली जे सगळी पिकं आहेत, करडई वगैरे, ह्याच्यात तर पेरा कमी झाला आहे आणि त्याच्या उत्पन्नामध्ये मोठी घट आहे. या विषयावरती खरा एक स्वतंत्र अहवाल सादर करण्याची गरज होती, पण तो होत नाही आहे आणि त्यामुळे शेतीच्या प्रश्नाकडे कोणाचं लक्ष जात नाही. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, सगळ्या ह्याच्यामध्ये हमी भावापेक्षा कमी भावाने शेतकऱ्याला माल विकावा लागतोय. पण सरकारला सांगायला बरं झालं की आमच्या कालावधीमध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रात कशी झपाट्याने वाढ झालेली आहे. वास्तविक उत्पादनात वाढ झाली, उत्पन्नात झाली नाही. उद्योग आणि रोजगार निर्मिती ह्या दोन्ही क्षेत्रामध्ये घट झालेली आहे.
उद्योगातली घट आहे, सेवा क्षेत्रातली घट आहे. आणि ती घटीची जी आकडेवारी आहे ना ती बघा, उद्योग म्हणजे 2023-24मध्ये 6.2% दर होता, तो घसरून आता 4.9% झाला आहे. आणि सेवा क्षेत्रातला दर होता 8.3%, तो घसरून 7.8 झाला आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी ही घट झाली आहे. एक चांगली बाब अशी आहे की दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्रात आता 5वा क्रमांक आला आहे. तेलंगणा, कर्नाटक, गुजरात हे सगळे आपल्या पुढे आहेत, पण आपला 5वा क्रमांक आला आहे, ही एक चांगली बाब आहे. त्यातही हे जे दरडोई उत्पन्न आहे ना ते कुठं असतं जास्त, ते मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक या भागामध्ये. पण सरासरी याचा आता 2 लाखाच्या पुढे आपण गेलेलो आहोत. म्हणजे आपल्याला जर आठवत असेल म्हणजे एक 40-50 वर्षापूर्वी 1200 उत्पन्न, 1200 रुपये वार्षिक उत्पन्न ज्यांचं आहे त्यांना फीमध्ये सवलत मिळायची EBC. आणि मग सही शिक्का ग्रामपंचायतीकडनं घ्यायचा आणि आमचं उत्पन्न 1200 असं दाखवलं जायचं. आता अजूनही आर्थिक मागास अनेक सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. मुद्दा काय आहे की दरडोई उत्पन्न वाढतं आहे. आता पुन्हा जो खर्च आहे दरडोई तोही वाढलेला आहे मोठं, त्यामुळं उत्पन्न वाढल्याचं फार काही कौतुक आहे असं नाही आहे. पण याही बाबीमध्ये आता एकूण माणसांच्या क्षमता वाढलेल्या आहेत खर्चाच्या बाबतीमध्ये. त्यामुळं आपला हा सगळा जो काळ चालला आहे, 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न दरडोई म्हणजे भरपूर झालं असं समजण्याचं कारण नाही, कारण खर्चही तसे मोठ्या प्रमाणावर आहेत. आता झालंय काय, सरकारनी ह्या ज्या वेगवेगळ्या लाडकी बहीणपासून अनेक गोष्टीच्या ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्यामुळं यात रात्र थोडी सोंगे फार अशी अवस्था महाराष्ट्राची झालेली आहे. येणारा जो पैसा आहे तो अशाच शासनाच्या विविध योजनांवरती खर्च करायला लागतो आणि मग विकासासाठी पैसेच शिल्लक राहत नाहीत असं चित्र आहे. राजकारणी मंडळी निवडून येण्यासाठी वाटेल त्या घोषणा करतात आणि जे कर भरतात त्यांच्या करातून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात, पण ज्या सुविधा मिळायला हव्यात अन्य बाबींना, करदात्यांना ज्या मिळायला हव्यात त्या मिळत नाहीत, अशी मात्र नक्कीच करदात्याकडची ओरड आहे. ह्याचं संतुलन कसं सरकार साधणार आहे हे पाहणं फारच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.